जय भीम, नमो बुद्धाय. माझे नाव शारदाबाई कृष्णाजी शेंडे. तथागत भगवान गौतम बुद्ध यांची त्रिवार पौर्णिमा असे म्हणतात. ही पौर्णिमा सगळ्यात मोठी आणि ह्या पौर्णिमेला तथागत जन्मले आणि ज्ञान पण प्राप्ती झाली आणि परिनिर्वाण झाले. म्हणून तिन्ही पौर्णिमा एकाच आल्या आहेत, म्हणून सर्वात मोठी पौर्णिमा बुद्ध जयंती अशी मानतात. विश्वात तथागत भगवान गौतम बुद्धाशिवाय शांतीचा संदेश कोणी दिला नाही आजपर्यंत. तथागत भगवान गौतम बुद्ध खूप खूप झिजले स्वतः आणि देशाला, विश्वाला शांतीचा संदेश दिला. घर सोडलं, मुलं बाळ सोडले, पत्नी सोडली आणि शांतीच्या संदेशासाठी निघून गेले. कितीतरी त्यांनी विश्वामध्ये दुःखी लोकांना असा मार्ग दाखविला. तो शांतीचा मार्ग आहे, धम्माचा मार्ग आहे, संघाचा मार्ग आहे, असे बुद्ध आहेत. बाबासाहेब खूप अभ्यास करून विद्वान होऊन बाकीचे धम्म न सांगता बुद्धाचा धम्म का सांगला? कारण की बुद्ध खूप महान आहे. एका ठिकाणी वैशालीला खूप महामारी झाली होती, तेव्हा बुद्धाला वैशालीचे लिच्छवी राजे आमंत्रित केलं आणि तेव्हा त्यांनी संघाबरोबर बुद्धाला बोलावलं आणि ते बुद्ध येऊन रतन सुत्त त्यानं बोलले आणि त्या रतन सुत्ताच्या प्रभावाने असा पाऊस पडला आणि त्या वैशाली नगरात पूर्ण महामारीचा सगळा राईरोग नष्ट झाला. असे तथागत भगवान गौतम बुद्ध होते. आणि 84,000 गाथे सांगून सगळ्यांना संदेश दिला. तो परित्राण आज केला पाहिजे. प्रत्येक घरी भंतेजी बोलवले पाहिजेत. भंतेजी बोलवतील तेव्हाच आपल्या धम्माचा प्रचार होईल. धम्माचा प्रचार प्रसार करण्यासाठी हा शांतीचा संदेश जगामध्ये पसरवला पाहिजे. प्रत्येकांच्या मनात बुद्ध निर्माण झाले पाहिजे. प्रत्येक घरामध्ये हर रविवारी बुद्धविहारात जाऊन आपल्या मुलाबाळांना घेऊन बुद्धाचा संदेश मुलाबाळांना शिकवला पाहिजे. तेव्हा सगळ्यात परिवर्तन होईल, नाहीतर होऊ शकणार नाही. आपण बुद्ध बुद्ध म्हणून काही होणार नाही, पण आचरणात आणलं पाहिजे, आचरण केलं पाहिजे आणि स्वतःही केलं पाहिजे आणि जगाला पण त्या आचरणाचा संदेश दिला पाहिजे.
तरच आपण हा धम्म पुढे नेऊ शकतो. विहारात पाचही लोक जाऊ शकत नाही बाबू, पाचही लोक जात नाही. काय कारण आहे? म्हातारे मुतारेच जातात. बाकी लोक आपल्या आपल्या मंदिरामध्ये किती गर्दी असते, पण आपल्या विहारात 10 न 5 बाया म्हाताऱ्या जातात. चांगल्या पोरीबारी, सुना बुवा, चांगले सुशिक्षित लोक शिकतात, खूप शिकतात. बाबासाहेबांना खूप दिलं, त्यांच्या नावाने शिकतात, विद्वान बनतात, मोठ्या पदवीवर जातात, पण धम्माला विसरतात, दान करत नाही, धम्माचं आचरण करत नाही. अशी हे खूप दुःखाची बाब आहे. म्हणून विश्वात असा संदेश द्यायचं विनंती आहे, सगळ्यांनी धम्माचा प्रचार आणि प्रसार करावे, दान करावे मुखहस्तेने आणि भिक्षूला भोजनदान द्यावे. भिक्षू जोपर्यंत आहे तोपर्यंत आपल्या धम्माचा प्रचार होऊ शकतो. भिक्षू नष्ट होतील तेव्हा धम्माचा प्रचार कोण करणार? उपासक बी चार स्तंभ आहेत आपले, भिक्षू आणि भिक्षुणी, उपासक आणि उपासिका, ह्या चार स्तंभाशिवाय आपला धम्म चालू शकत नाही. भिक्षूला उपासकाची गरज असते. भिक्षू बी असा पाहिजे की शिलाचा पालन करून धम्माचा प्रचार केला पाहिजे. जय भीम, नमो बुद्धाय. साधू साधू साधू.
मी किशोर सोमकुवर, अन्याय अत्याचार निवारण संघटनेचा पदाधिकारी आहे. आज बौद्ध जयंतीनिमित्त समस्त देशवासियांना, विश्वातील सर्व नागरिकांना बौद्ध जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. नमो बुद्धाय, जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला बौद्ध धम्माची दीक्षा 14 ऑक्टोबर 1956ला दिली. बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धम्मच का स्वीकारला आणि आम्हाला का दिला? तर बौद्ध धम्म हा विज्ञानावर आधारित धम्म आहे. हा कोण्या थोतांडाला मानणारा धम्म नाही. त्यामुळे वैज्ञानिकदृष्ट्या जे म्हणजे आपण आजही सादर दाखवू शकतो आणि उद्याही दाखवू शकतो, त्या गोष्टीला मानणारा विज्ञानावर आधारित धम्म आहे. त्यामुळे बाबासाहेबांनी एवढा अभ्यास करून आम्हाला एवढा चांगला धम्म दिला. तथागत गौतम बुद्धांनी त्या काळात काहीच दुःख पाहिलं नव्हतं आपल्या लहानपणामध्ये. त्यांना जेव्हा लोकांचे दुःख कष्ट हे माहीत पडले, ते राजघराण्यातले होते, क्षत्रिय होते, त्यामुळे त्यांनी एवढं दुःख या विश्वात आहे त्याकरिता त्यांनी तपश्चर्या केली. धम्म म्हणजे काय, अगरबत्ती मोमबत्ती लावून मानणारा धम्म नाही, पूजापाठचं काही इथे काहीच नाही, आचरणात आणणारा धम्म आहे. त्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला एवढा चांगला धम्म दिला. त्या धम्माचं आचरण केलं, पूर्ण आचरण नाही पण पंचशीलेचं जरी केलं, होऊ शकते की मी पंचशीलेपैकी काही नाही फॉलो करत असेल, पण त्या पाचच तत्व जर फॉलो केले, आचरणात आणले, तर सर्वांचंच आपल्यासोबत इतर नागरिकांचं सर्वांचंच सुख कल्याण होऊ शकते.